आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार. रणरागिणी या दरवर्षीच्या लोकप्रिय मालिकेमध्ये मी दिलीप पोनरकर आपलं सर्वांचं स्वागत करतो. नवरात्र म्हटलं की महिलांचा उत्साहाचा सण आला आणि रणरागिणी या आपापल्या पद्धतीने ह्या सणाची तयारी करायला लागलेल्या आहेत. अशाच आज आपल्याकडे एक रणरागिणी आलेले आहेत, ज्यांचे पती, मी आधी पतींची ओळख ह्यासाठी करून देतो की जालना शहर हे जवळपास 4 लाख लोकसंख्येचं गाव आहे आणि असं 4 लाख लोकसंख्येच्या गावची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते आहेत संतोष खांडेकर सर, आणि त्यांची कंट्रोलिंग यांच्याकडे आहे. म्हणजे त्यांच्याकडे जालन्याचं कंट्रोलिंग आणि त्यांचं कंट्रोलिंग यांच्याकडे खरंच आहे का, का नुसतं म्हटलं जातं, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला भेटूयात सौ सुलभा संतोष खांडेकर मॅडमला. मॅडम नमस्कार.
नमस्कार, नमस्ते.
काय सांगाल तुमच्या लहानपणाबद्दल, बालपणाबद्दल?
काही नाही, माझं लहानपण खेडेगावातच गेलेलं आहे. लहानपण 10वीपर्यंत खेडेगावात, त्यानंतर मी हॉस्टेलवर होते ग्रॅज्युएशनपर्यंत.
बर,
हां, माझं ग्रॅज्युएशन BScमध्ये झालेलं आहे.
मुळात कुठले आहात तुम्ही?
माझं मूळ गाव पाटकुल, तालुका पेनूर, जिल्हा सोलापूर, मूळ जन्मठिकाण.
बर, हां हां.
आणि वडील शेती करतात, त्यामुळं आमच्या घरात म्हणजे, आणि वडील कडक स्वभावाचे असल्यामुळं जरा हां, आणि अजूनही कडक आहेत आणि त्यामुळे शिस्तीचं वातावरण आत्ताही घरात आहे पूर्वीपासून.
तो काळच होता कडक माणसांचा. तर मग आता इथपर्यंत शिकल्यानंतर लगेच पुढची स्टेप येते विवाहाची.
हां.
<laughs> कसा झाला विवाह?
हो. माझं लग्न हॉस्टेलवरून BSc complete झाल्यानंतर लगेच बघायचं चालू होतं. म्हणजे त्या स्टेजला PSI बहुतेक पासआउट झाल्यामुळं ते एक लिंकच होती.
हम्म हम्म.
2 PSI बघून गेले होते.
बर
त्यानंतर साहेबांचं, माझ्या नात्यातले आत्याचा मुलगा आहे, ते साहेबांचे मित्र असल्यामुळं त्यांनी हा प्रस्ताव ठेवला की आपले सांगोल तालुक्यातले एक आहेत संतोष खांडेकर, PSI झालेले आहेत आणि MPSCची एक्झाम देत आहेत.
बर. हम्म हम्म.
ते देत आहेत म्हणजे 100% ते होणार असं.
पास होणार म्हणजे हे तुम्हाला खात्री होती त्यांच्यापेक्षा?
हां, हां, त्यालाही खात्री होती आणि त्यांनी असा विश्वास घरच्यांनाही दाखवला म्हणजे, आणि त्यांचाही विश्वास बसला. आणि माझ्या मोठ्या बहिणीचे मिस्टर तहसीलदार असल्यामुळे वडिलांची साहजिकच आहे अपेक्षा की दुसऱ्याही मुलीला क्लास 1 अधिकारी मिळावा म्हणून.
चांगला नक्की.
पण मग विश्वास ठेवला सगळ्यांनी आणि मी काही त्यावेळेस एवढा विचार केला नाही, जे आहे नशिबात <laughs> होऊन जाईल.
<laughs>
आणि नशिबाने म्हणजे साथ दिली आणि सक्सेसही झालं.
पण
आणि साहेब लग्न झाल्यानंतर लगेच त्याच वेळेस MPSC मेन्सची एक्झाम होती आणि त्यातच साहेब पास झाले आणि इंटरव्ह्यूमध्ये पण पास झाले.
हो हो. आपण ज्यावेळेस तुम्ही लग्न केलं त्यावेळेस ते PSI होते आणि लग्न केल्यानंतर ते झाले आयुक्त किंवा मुख्य अधिकारी.
हो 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 हो. हा, आयुक्त, <laughs> मुख्याधिकारी.
हा बदल तुम्ही कसा पचवला?
नाही, PSIचं जास्त.
म्हणजे कोणतं तुम्हाला चांगलं वाटत होतं PS? कारण दोन्ही भूमिका त्यांच्या तुम्ही आता अनुभवलेल्या आहेत.
हां, बरोबर आहे. आत्ता जास्त आयुक्त, मुख्याधिकारी या पदावरचं जास्त त्यांचं आणि PSI कदाचित साहेबांना ते इच्छा नसताना म्हणजे करत होते बळजबरी.
हां, हां. अनुभव आहे.
तो त्यांचा स्वभावच नाही आहे PSIमध्ये.
बरं, बरं.
आणि PSI व्यक्तीचा स्वभाव कसा शिस्तप्रिय, शिस्ती कडक स्वभावाचे थोडेसे.
पण ती थोडं युनिफॉर्म वगैरे असा तो जो रुबाब होता, आजही रुबाब आहे की निळा लाईटची गाडी?
हो, हो, हो. आम्हाला जास्त अनुभवायला मिळालं नाही. 1 वर्ष साधारण तरी लग्न झाल्यानंतर 1 वर्ष म्हणजे पूर्वी हां.
बरं.
त्यानंतर मग लगेच साहेब इकडे हां, इंटरव्ह्यू दिल्यानंतर मुख्याधिकारी झाले.
ट्रॅक बदलला त्यांनी.
मग पूर्ण चेंजच झालं साहेबांचं सगळं सर्व्हिसच.
तुम्ही हॉस्टेलवर राहत होतात म्हटलात, तर काय कारण होतं हॉस्टेलवर राहायचं?
हं. हॉस्टेलवर राहायचं कारण म्हणजे घरापासून 11वी-12वीचं कॉलेज लांब होतं.
हं, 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 हं.
अप-डाऊन करायचं. मग आमच्या गावाकडचे बरेच मोहोळ तालुक्यातल्या मुली बारामती, शारदानगर, शारदाबाई पवार महिला महाविद्यालय बरेच मुली होत्या.
बरं. हं, हं.
त्यामुळं माझी मोठी बहीण पण हॉस्टेलवर होती आणि मलाही ठेवलं.
हॉस्ट ओके.
म्हणजे सेफ वातावरण मुलींसाठी राहण्यासाठी. खेड्यातून बाहेर कॉलेजला जाणं येणं नको वाटायचं वडिलांना.
नक्कीच. हं, हं, हं.
त्यामुळं त्यांनी हा निर्णय घेतला.
नाही, सेफ वातावरणामध्ये कधी हळूच क्लासला दांडी मारून <chuckles> किंवा नाही, नाही, क्लासला दांडी मारून देवीचं दर्शन, कधी मित्राच्या भेटी, कधी मैत्रिणीच्या भेटी, असं कधी?
<chuckles> नाही, नाही. ते हां. नाही ते नाही, नाही. महिला महाविद्यालय असल्यामुळे ते स्ट्रिक्ट होतं आणि गेटवर एंट्री करूनच सगळ्यांना आतमध्ये सोडलं जायचं.
बरं.
अजूनही तसं तिकडचं वातावरण स्ट्रिक्ट आहे, कडकच आहे ते हॉस्टेल.
बरं.
तसं नाही कधी अनुभव नाही आला म्हणजे आणि करायचा प्रयत्नही केला नाही.
<chuckles>
<chuckles>
नाही, पण लग्नापूर्वी आता जवळपास तरुणपण तुमचं सगळं हॉस्टेलमध्ये गेलं, म्हणजे जास्त शिक्षण.
हो. हां.
पण शिक्षणापूर्वी ज्यावेळेस आई-वडिलांकडे राहायचात किंवा घरी राहायचात, त्यावेळेस तुम्ही नवरात्र अनुभवलेला असेल किंवा देवीचं दर्शन हे परंपरा आहेच आपल्याकडे.
हं. हो. हो, हो.
तर कशी होती त्यावेळेस?
हं.
तुम्ही कधी देवीच्या दर्शनाला आई-वडिलांसोबत किंवा जत्रेत गेलात कधी?
हं.
अनुभव आठवतो कसा होता अनुभव?
हो, हो, हो. हां, आमच्या गावाकडे म्हणजे गावात एकच देवी बसवायची पूर्वी लहानपणी आणि ते म्हणजे वातावरण सगळं खेड्यातलं असायचं म्हणजे हां, धार्मिक.
बरं. भाविक धार्मिक असतो. हं.
पायी चालत जाणं, दर्शन घेणं, त्याची आरती वगैरे करणे, घरातली पूजा करणे आणि यात्रेचं तर असायची यात्रा.
हं.
पण थोडंसं वडिलांचा स्वभाव धाकाचा असल्यामुळं मुळात आम्हीच थोडंसं शिस्तीतच म्हणजे त्या हां, त्यांचं स्वभाव बघूनच तसं पाऊल उचलत होतो जास्त.
चुपचाप बाहेर पडा. <chuckles> नाही.
कधी त्यांनाही त्रास होईल असं कधी वागलं नाही घरात कोणीच.
काही मागितलं का देवीला कधी गेल्यानंतर?
मला नाही, नाही. काहीच नाही, काहीच नाही. मी अजूनही <chuckles> नाही, नाही.
PSI मिळू दे, आयुक्त मिळू दे, असा मिळू दे, तसा मिळू दे काही?
नाही. नाही. मला हे सगळं म्हणजे न मागता सगळं मिळालेलं आहे. अजूनही मी देवाकडे जाते, फक्त शांत मनाने दर्शन घेते, काही मागत नाही.
बरं.
म्हणजे न मागता मला मिळालेलं आहे सगळं व्यवस्थित.
घरात काय परंपरा, काय वारकरी संप्रदायाची परंपरा आहे का कसं आहे?
सासरचे माझ्या सासरी सगळी बऱ्यापैकी सर्व कुटुंब माळकरी आहेत.
वारकरी.
मुळात साहेब, त्यांचे आई-वडील, लहान भाऊ सगळे माळकरी आहेत.
बरं. म्हणजे वारकरी संप्रदाय आणि माळकरी असल्यामुळं एकंदरीतच संस्कृती तुम्हाला माहीत आहे.
हां, माळकरी हां. संस्कृती हो, हो. हां. आणि पहिल्यापासून घरातही म्हणजे पूर्वीचं आमच्या घरचंही वातावरण देवधर्माचं जास्त पूजा अर्चा करणे, मनापासून सगळे सण साजरं करणे.
हं, हं, हं. बरं.
हां. आणि त्याच्यात अजून ही भर पडल्यामुळं मग दोन्हींचा योग <laughs> दुग्धशर हां, हां.
योग, दुग्ध शर्करा योग आला एकत्र.
तसं म्हटलं तर चालेल.
आता एक प्रश्न असा आहे की सर आत्ताच म्हटल्याप्रमाणे 4 लाख लोकसंख्येला कंट्रोलमध्ये करतात आणि त्यांचे दिवसभर बाहेर फिरणं आहे, वेळेअभावी वेळे किंवा वेळेअवेळी घरी येणं जाणं आहे.
हं. हो, हो.
मग त्यांना कोण कंट्रोल करतं? कंट्रोलमध्ये ते आहेत का त्यांच्या कंट्रोलमध्ये तुम्ही आहेत?
त्याचं उत्तर साहेबच तुम्हाला देऊ शकतील.
नाही, नाही, आज मुलाखत साहेबांची नाहीये.
मी नाही सांगू शकणार. नाही, नाही, मुलाखत बरोबर आहे माझीच आहे, पण मी साहेबांना कंट्रोल करते हे मी नाही सांगू शकणार.
हं. नाही, पण आता कोणी ना कोणीतरी असतं, कारण 4 लाख लोकसंख्येला
<chuckles> पण 4 लाख लोकसंख्या सांभाळणाऱ्या व्यक्तीला एक माणूस कसं कंट्रोल करेल?
<laughs> अगदी समर्पक <laughs> हे उत्तर एकदम समर्पक आहे की जो माणूस 4 लाख लोक कंट्रोल करतो तो एकटा तो कोणाच्या कंट्रोलमध्ये असणार आहे.
<laughs> असणार.
<laughs> बरं, हे सगळं ते काम करतात, बाहेर फिरतात.
हं.
पेपरला अनेक त्यांच्या कधी चांगल्या बातम्या येतात, कधी विरोधात बातम्या येतात. काय वाटतं तुम्हाला त्यांच्या ज्यावेळेस ह्या बातम्या वाचतात, दोन्ही बातम्या वाचतात, त्यावेळेस तुमच्या भावना काय असतात?
मी याबद्दल किंवा सगळ्या पत्रकारांबद्दल नक्कीच बोलेन. कारण आता 8 ते 9 पेपर येतात आमच्याकडे पूर्वीपासून.
हो. हं, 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 हं.
यातले मी सगळे वाचते.
नक्कीच.
कारण की मला महापालिकेत काय चाललंय किंवा जालना शहरामध्ये काय चाललंय, मला हे पेपर वाचल्यानंतर काय हां.
म्हणजे त्यांचं काय तिकडे काम आहे हे तुम्हालाही घर बसल्या कळतं.
हे सकाळी जातात आणि संध्याकाळी येतात. 12 तास ऑन ड्युटी असतात आणि सिन्सिअर फोनही कधी त्यांचा चुकूनही घरी फोन येत नाही आणि काय काम करतात हे मला दुसऱ्या दिवशी किंवा ती योजना राबवल्यानंतर आणल्यानंतर मला समजतं की असं असं साहेबांचं काम चालू आहे.
हं, हं. नाही, बरोबर राहत नाही. काम चालू. म्हणजे कंट्रोलच झालं ना त्यांच्यावर अप्रत्यक्ष.
फोटो हां, हां. <chuckles> आणि पेपरला आलेले फोटो बघून की हां, आज इकडे होते, तिकडे होते साहेबांचं कार्यक्रम, मीटिंग.
<laughs> म्हणजे त्यांचं दुसरीकडे लक्ष आणि तुमचं पेपरवर लक्ष की ते काय करतात.
पेपरवर लक्ष नक्कीच. आणि आता समजायला लागल्यानंतर तर मी अजून जास्त म्हणजे पूर्ण काम झाल्यानंतर मनापासून वाचते 10 पेपर.
म्हणजे सगळ्या शेवटची ओळपर्यंत वाचत असणार ते.
<chuckles> हो, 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 नक्कीच.
<laughs>
आणि त्यातही काही चांगल्या गोष्टी असतात, काही म्हणजे थोडंसं साहेब निगेटिव्हही असतात.
हं, हं. निगेटिव्ह पण येतात.
पण मग मी साहेबांना सांगितल्यानंतर साहेब दुर्लक्ष करतात. मी आता तेच ठरवले. पण वाईट वाटतं की एवढं काम करत असताना असं झाल्यानंतर हां, चुकीच्या.
चुकीच्या बातम्या.
पण ठीक आहे, ते देऊन कंटाळतील एक ना एक दिवस.
<laughs> नक्की.
<chuckles> आणि नक्कीच त्यांना साहेबांचं काम लक्षात येईल आणि एवढा 6 वर्ष साहेबांनी कार्यकाळ सांभाळल्यानंतर कुणी साहेबांना म्हणजे त्यांच्या कामावर चुकीचं काम करतील असं मला नाही वाटत.
हं.
जालना शहरातून कुणी साहेबांना म्हणजे निगेटिव्ह इम्प्रेशन साहेबांबद्दल असेल.
हं, हं, हं. बरोबर.
मला तेवढा विश्वास आहे की कारण घरातून म्हणजे गेल्यानंतर ते पूर्ण त्यांच्या डोक्यात फक्त महापालिका, महापालिका एवढंच आणि मनापासून करतात.
काम, काम आणि काम, महापालिका.
म्हणजे महापालिका नाही, एक कुटुंब आहे आणि याला किती काम करू आणि किती साहेबांना जालन्याला सुधारू असं.
नाही. बरं. कारण दुसरी टर्म असल्यामुळे आम्हाला ते जाणवतं की साहेबांचं आणि जालनेकरांचं एक जिव्हाळ्याचं नातं तयार झालेलं आहे.
खूप साहेबांची आणि जालन्यातल्या शहरातील लोकांची खूप अटॅचमेंट झाली आहे आणि नक्कीच आम्हाला हे कायम स्मरणात राहील आणि घरच्यांचे सुद्धा आम्हालाही म्हणजे आमचं बालपण आठवणार नाही, नंतर कॉलेजचे दिवस आठवणार नाहीत, पण लग्न झाल्यानंतर मुलांचं लहानपण वगैरे जालन्यात जास्त कार्यकाळ, हां, म्हणजे मैत्रिणींचा ग्रुप होणं किंवा ओळखी होणं, ओळखीचे भरपूर रिलेटिव्हज पण तयार झालेत आता जालन्यामध्ये, घरच्यांसारखं वातावरण आहे.
खूप अटॅचमेंट झाली आहे. सगळं सगळं जालन्यातच गेलेलं आहे तुमचं मोठं विषय. हं, हं, हं. हो, हो. म्हणजे जालनेकरांनी देखील तुम्हाला भरभरून प्रेम दिलेलं आहे.
हो, नक्कीच. <chuckles> नक्कीच, नक्कीच.
कसा समजा उद्या तुम्हाला जालना सोडायचं जर काम पडलं तर काय वाटेल तुम्हाला जालन्याबद्दल?
हां, थोडंसं वाईट वाटेल, पण कधीतरी आल्यानंतर जायची वेळ तर येणारच, नक्कीच.
हं, हं.
भविष्यात अजूनही साहेबांची इच्छा असेल किंवा जालनेकरांना वाटलं, साहेबांना संधी मिळाली तर नक्कीच जालन्यात परत येऊ. कारण साहेबांना अजून 5-10 वर्षानंतर जालना कसं दिसेल हेही वाट बघतायत.
नक्की पाहायचे आहे.
हां, की अजून हे काय काय नवीन मी आणू शकतो किंवा काय, आणि नक्कीच ह्यासाठी चांगलं आहे, म्हणजे यातूनही आम्ही काहीतरी आमच्यासाठी म्हणजे घेतो.
घेऊन जाणार आहोत नक्कीच.
हां, म्हणजे कळत न कळत स्वभावाचा माणसाला घरातही मुलांवर, घरच्यांवर परिणाम होतो.
हं, हं, हं.
आजूबाजूच्या लोकांमध्ये काम करण्याची जिद्द वाढते. प्रत्येक गोष्ट म्हणजे बोलून नाही सांगता येणार, की कधी-कधी न बोलताही बऱ्याच गोष्टी माणसाला समजून जातात.
सांगता, शब्दात सांगता येत नाही. साहेबांचे बाहेर काही लाडके पदाधिकारी आहेत, काही स्टाफ लाडका आहे, हे तुम्हाला माहीत आहे का?
नाही, नाही. पण साहेब असं कुणाबद्दल म्हणजे पर्सनली
नाही, लाडका म्हणजे असं एक जवळचा, घरेलू असं काही आहेत का त्यांचे?
नाही, नाही, नाही. नाही, नाही. नाही, काहीच नाही. साहेबांना सगळे जेवढे नगरसेवक आहेत, सगळ्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, राजकारणी लोकं जे आहेत, सगळ्यांना समान आहेत म्हणजे साहेबां.
हं, हं. पण आमचा आरोप आहे की त्यांना कोणी काही कार्यकर्ते किंवा काही
आता त्या लोकांनी साहेबांना जास्त लाडावलं, साहेबांचा लाड जास्त केला असेल तर <laughs> नाही सांगू शकत.
<laughs> त्याच्यामुळे ते जाणवत असेल नक्की.
हां. नंतर सेकंड टर्मला आल्यानंतर कदाचित साहेबांना दुसऱ्या राजकारणी लोकांकडून साहेबांचं जास्त लाड करून घेतायत ते स्वतः.
अच्छा, अच्छा. म्हणजे ते साहेबांकडून लाड करून घ्यायलेत असं म्हणजे साहेबांचे ते लाडके नाहीत.
<chuckles> लाड करून <chuckles> नाही, नाही. मला नाही, म्हणजे मला नाही तसं वाटत साहेबांच्या बोलण्यात तरी. कारण सगळ्यांना समान वागणूक आहे. पर्सनल लेव्हलला साहेब स्वतःच कुठे म्हणजे जास्त, हां, काम आणि काम.
इन्व्हॉल्व होत नाही ते.
आता महिलांबद्दल काय सांगाल की नवरात्रीच्या निमित्तानं एक बदल आलेला आहे बघा, ट्रेंड आलेला आहे की दर 9 दिवस 9 रंगाच्या साड्या, वेगवेगळ्या दांडिया, दांडिया हा तर खेळ वेगळा, पण हे जे बदल आहेत ह्या बदलांचा काही परिणाम किंवा काही सकारात्मक परिणाम ह्या नवरात्रावर होतोय का?
हो, हो, हो. हां. हो, मला आवडेल म्हणजे याच्यावर सांगायला. कारण हे 9 रंग आहेत ते नवरात्रीच्या आवर्जून बायका म्हणजे अगोदरच महिन्यापासून सगळ्यांचं नियोजन चाललेलं असतं 9 दिवसात.
हो मग <chuckles> <laughs>
आणि म्हणजे माझ्यापासूनच सुरुवात केली तरी की प्रत्येकाच्या डोक्यात एक सकारात्मक भूमिका आणि पॉझिटिव्ह, म्हणजे प्रत्येकाला काहीतरी आपण स्वतः कुठेतरी कमी पडतोय, आपण ही 4 बायकांसारखं बदललं पाहिजे, असं वाटतं.
हं, हं.
म्हणजे ते साड्या असो, ड्रेसेस असो, घरातील साड्या म्हणजे दररोज आपणही घातल्या पाहिजे आनंदाने आणि दिवसभर तो बदल उत्साह राहतो.
हं, हं. उत्साह राहतो. म्हणजे 9 साड्यांची तुम्ही तयारी केलेली आहे ऑलरेडी.
हो, हो, हो. नक्कीच, नक्कीच.
नवीन आहेत का मागच्या वर्षीच्याच काढतायत?
<laughs> काही त्या, काही ह्या.
<laughs>
पण नाही चांगलं आहे म्हणजे बायका, स्त्रिया आता बदलतात आणि पॉझिटिव्हली सगळं म्हणजे मनापासून करतात हे खूप हां, आनंदाचे.
आनंदाची बाब आहे की.
आणि काय म्हणजे दुर्गा शक्तीचं सप्तशतीचे पाठ करतात स्त्रिया, 9 दिवस उपवास धरतात, देवाचं करतात ना, याच्या पलीकडे दुसरं अजून काय पाहिजे महिलांना?
हं. पण ते साड्यासाठी करतात असं आमचं म्हणणं आहे.
नाही, नाही. नक्कीच नाही. साड्यांसाठी काही नाही एवढा आग्रह <chuckles> नाही करू शकणार.
<laughs>
<clears throat> काही करू शकते पण चांगला आहे म्हणजे पॉझिटिव्ह हा बदल जो आहे तो चांगला आहे नक्कीच. याच्यातून कुणाला नकारात्मक भूमिका तर जात नाही ना, म्हणजे असं बाहेर बघितलं तर वातावरण एक काहीतरी लोकांनाही समजून जातं, की आज हा रंग आहे.
अगदी, अगदी बरोबर. एक
कुठे मंदिरात गेलो, दांडियाला गेलो, तर उत्साह वाढतो हां.
हं, हं. एक उत्साह वाढतो त्या निमित्तानं म्हणजे
आणि आपण जरी करत नसलो तरी अजून थोड्या दिवसांनी आपल्याला वाटतं, की ठीक आहे बाबा आपणही काहीतरी केलं पाहिजे.
वाढायला पाहिजे त्यानिमित्तानं.
हां.
म्हणजे
त्याच्यामुळे हा प्रसार जो होतोय आणि गरबा, दांडिया सगळ्या लेडीज एकत्र येतात संध्याकाळी. कुणाच्या कॉलनीत होतं, कोणी हॉटेलच्या लॉन्सवर वगैरे पण छान वाटतं म्हणजे ते वातावरण एक उत्साह वेगळाच असतो आणि कॉलेजच्या मुलींसाठी तर जास्त अजून जास्त आणि जालन्यात आल्यापासून मी पाहते, की जास्तच उत्साह आहे या गणपती, नवरात्र.
हं, हं. जास्तच असतो नक्कीच. तो एक पर्वणीच असते त्यांना. बरं.
जालन्यातल्या वातावरणामध्ये मला एवढं समजतं, की धार्मिक लोकं खूप आहेत.
खूप आहेत. बरं.
जालना मराठवाड्यातले लोकं प्रॉपर जालना.
यापूर्वी कुठं-कुठं तुम्ही फिरलात म्हणजे साहेबांच्या ड्युटीच्या निमित्तानं?
यापूर्वी आम्ही औरंगाबाद, संभाजीनगर, श्रीरामपूर, जालना, इचलकरंजी, कोल्हापूर, जालना.
हं. बरं. जा. म्हणजे बऱ्याच ठिकाणी सगळीकडचेच तुम्ही उत्सव पाहिलेले आहेत पाहिले.
उत्सव पाहिले पण जालन्यातले जो समाज, जी लोकं आहेत ते खूप धार्मिक आहेत.
म्हणजे आत्तापर्यंतच्या सगळ्या प्रवासाच्या तुलनेत जालन्यात धार्मिक वातावरण.
जालन्यातले धार्मिक खूप आहेत आणि लोकं मनमिळाऊ आहेत. म्हणजे मला जालन्यातल्या लोकांशी म्हणजे खूप चांगल्या काही गोष्टी इथून आम्ही घेऊन जाईल, याची इच्छा म्हणजे खूप मनापासून सांगावसं वाटतं.
बरं, बरं. ते घेऊन जाणारच आहेत.
हो, नक्कीच.
आणि खरंच लोक खूप प्रेमळ आहेत मराठवाड्यातले आणि मनापासून करतात. म्हणजे मीही आल्यानंतर माझ्यातही खूप चांगले बदल घडले इथं आल्यानंतर.
काय एखादा बदल काय सांगाल स्वतःबद्दल?
म्हणजे मीही आता स्वामी समर्थाच्या केंद्रात, पूर्वी आम्हाला गावाकडे एवढं प्रसार नव्हता खेडेगावात वगैरे.
हं, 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 हं.
आम्ही राहत होतो मूळचं सोलापूर जिल्ह्यात, अक्कलकोट एकदम जवळ, पण आम्हाला मराठवाड्यात आल्यानंतर स्वामी समर्थांबद्दल महत्त्व समजलं.
जवळ. महत्त्व कळालं. नक्कीच, नक्की.
आणि केंद्रात जाणं, दत्ताश्रमात किंवा साहेबांना आता प्रत्येक वेळेस आरतीला वगैरे बोलत तर साहेब विथ फॅमिली आम्ही जातो आरतीला, कधी नाही म्हणत नाही.
घेऊन जातात कधी.
म्हणजे आनंद होतो आम्हाला.
धर्माच्या ठिकाणी हां.
हां, आणि छान वाटतं म्हणजे.
हे सगळं तुम्ही करताना साहेब दिवस दिवस बाहेर असतात, रात्री बेरात्री येतात किंवा कुठेही दौऱ्याच्या निमित्तानं, पाहणीच्या निमित्तानं त्यांना जावं लागतं. असं कधी ताणतणाव की साहेब रात्री बेरात्री आलेत, मग थोडं त्यांच्या बाहेरच्या एखाद्या वेळेस कधी ताण असेल, तो कधी घरात आल्यावर मग तुमच्यावर काढल्यावर तर मग ते ताणतणाव दूर करण्यासाठी कसं काय करताय सगळं?
हां, नक्कीच. एक माणूस म्हणून म्हणजे प्रत्येक गोष्टीचं प्रेशर आणि ताण आल्यानंतर माणूस म्हणजे काय करावं, हा सगळ्यात उत्तम पर्याय म्हणजे मंदिरात जाणं. आम्ही तर म्हणजे काही आम्हाला दोघांनाही वाटलं तर दत्त मंदिरात, दत्ताश्रम आहे आपल्या इथं आणि राम मंदिर, तर तिथं नक्कीच जातो आम्ही.
हं, हं. बरं. दत्ताश्रम. हो, हो.
आणि खरंच तिथं गेल्यानंतर मन शांत होतं आणि रिलॅक्स होतं, ताण नक्कीच कमी होतं.
नक्कीच कमी हो.
हां.
एकंदरीत साहेबांचं काम तुम्ही रोज पेपरच्या माध्यमातून पाहता, पण ज्यावेळेस तुम्ही गावात प्रत्यक्ष फिरता, स्वतःच्या गाडीत असेल किंवा शासनाच्या असेल किंवा तुमच्या वैयक्तिक गाडीत असेल, काय वाटतं तुम्हाला फिरताना गावात, जे काम गावात आहे, जसं गाव आहे जालना शहर, त्याच्यात काही सुधारणा किंवा काही अपेक्षित आहे तुम्हाला एक नागरिक म्हणून, आयुक्तांच्या मिसेस म्हणून नाही, तुम्हाला काय अपेक्षित आहे?
नाही, मला गावातून फिरताना बऱ्याच गोष्टी अजूनही खटकतात आणि हे साहेबांच्याही कानावर मी घालते.
बर.
कारण कचरा ज्या ठिकाणी कचऱ्याचे जे टिपिकल स्पॉट झालेत त्या ठिकाणी कचरा उचलून नेला जातो असं सगळ्यांचं मत आहे. पण मी जरी फिरताना बऱ्याच ठिकाणी कचरा अजूनही दिसतो.
हं, हं. दिसतो.
मग याचं काय कारण आहे? तर आपल्याकडे साहेबांचं असं म्हणणं आहे की मनुष्यबळ कमी आहे.
कमी आहे.
लोकसंख्येच्या मानाने एवढी लोकसंख्या आहे आणि कचरा घंटागाड्या म्हणा, कामगार लोक कमी असल्यामुळे साहजिकच आहे, जेव्हा मनुष्यबळ एक हाताने टाळी वाजत नाही, जेव्हा दोन हात एकत्र आल्यानंतर टाळी वाजते, अशा 10 लोक, 100, 500, 1000 कामगार जर एकत्र आले तर नक्कीच जालना शहर एक ना एक दिवस स्वच्छ होणार.
नाही. स्वच्छ होणार, स्वच्छ.
आणि आमची हीच इच्छा आहे की स्वच्छ जालना, सुंदर जालना.
सुंदर झालं.
आणि पाण्याची जी पूर्वी अडचण होती, पूर्वी आम्ही 3 वर्षे होतो तर तेव्हा महिन्यातून एकदा, 15 दिवसातून.
हे सगळं तुम्ही बोलवलं म्हणून तुम्हाला विचारण्याचा उद्देशच तो.
हो, आणि आता 4-5 दिवसावर पाणी आले ही खूप छान चांगली बाब आहे. सांगायला आनंद होतो. पाण्याचा प्रश्न हळूहळू मिटत चाललाय आणि बऱ्याच योजना आता राबवल्या जातात.
हं, हं, हं.
रस्ते चांगले झालेत, स्ट्रीट लाईट, सिग्नल बसले आहेत.
हो, हो, हो.
म्हणजे एक जालना शहर ज्या अपेक्षित होतं तशा दृष्टीनं वाटचाल चालू आहे आणि आनंद होता आम्हालाही गावातून फिरताना.
तसं आता व्हायला लागलं.
फक्त कचऱ्याचा एक प्रश्न आहे, तोही कामगार मनुष्यबळ वाढल्यानंतर नक्कीच कमी होईल.
सुटेल, सुटेल.
हां, आणि कसं आहे, लोकांनीही सहकार्य केलं पाहिजे. मला हे म्हणायचं आहे की फक्त महापालिकेवर बोट दाखवून हे प्रत्येकाची जबाबदारी आहे.
बरं. नक्कीच.
आपलं घर जसं आपण स्वतः स्वच्छ ठेवतो तसं आपला परिसर प्रत्येकाने जर हे केलं तर म्हणजे महापालिकेवरचा ताण कमी होईल.
ताण कमी होईल म्हणजे आपली आपली जबाबदारी आपण सांभाळली पाहिजे.
हां, आणि ही जबाबदारी लोकांनी पण समजून घेतलं पाहिजे की प्रत्येकाचीच जबाबदारी आहे. महापालिकेवर प्रत्येक वेळेस हां.
नाही ढकलता येणार आणि कुठपर्यंत पुरणार आहे ते.
हां, प्रत्येक लोकांनी स्वतःच सुधारले पाहिजेत. हां, लोकांना सगळ्या योजना पाहिजेत, पाणी पाहिजे, लाईट पाहिजे. मग स्वतःच्या आसपासचा परिसर, कचरा, ओला कचरा, सुका कचरा वेळच्या वेळेवर.
<laughs> आपण काही केलं पाहिजे.
आणि तुम्ही सांगा ना, म्हणजे ज्या तुम्हाला अपेक्षा आहेत महापालिकेकडून किंवा घंटागाड्या येत नाहीत, पाणी येत नाही, त्याची तुम्ही तक्रार करा ना.
हं, हं. अगदी.
हां, केली पाहिजे तुम्ही तक्रार, दखल घेतली पाहिजे नक्कीच. आणि मलाही आवडेल की सगळ्यांनी साहेबांच्या कामाबद्दल <clears throat> म्हणजे <clears throat> चांगलं काम करतील माहिती आहे, मलाही वाटतं.
<laughs> नक्कीच.
पण मग हा जो कचऱ्याचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा, तो थोडासा गंभीर आहे.
गांभीर्याने साहेबांनी घ्यायला पाहिजे.
हां, हां, साहेबांनी घ्यायला पाहिजे आणि सगळ्यांनीच मिळून केलं तर नक्कीच, हां, नक्कीच हा प्रश्न लवकर सुटेल.
आपापली जबाबदारी सगळ्यांनी समजून. या होत्या सुलभा संतोष खांडेकर. खरं तर आयुक्तांच्या पत्नी मानल्यापेक्षा त्यांनी देखील एक जालनेकरांचीच बाजू मांडलेली आहे, कारण तो अनुभव देखील त्यांना आलेला आहे. अपेक्षा एवढीच आहे की जालन्यात स्वच्छता व्हावं आणि निश्चितच आपल्या माध्यमातून आपण परत एकदा जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना विनंती करूयात की सर, आता तुमच्या घरापासूनच तक्रार यायला सुरुवात झाली आहे, थोडी स्वच्छतेकडे लक्ष द्या. मॅडम, तुम्ही आलात आमच्या सर्व दर्शकांसाठी एक प्रेरणादायी, म्हणजे एक आयुक्ताची मिसेस न बोलता एक गृहिणी, एक नागरिक आणि एक उच्च शिक्षित महिला म्हणून बोललात आणि तुम्ही जी परिस्थिती होती ती मांडली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you sir. <chuckles>